शुभेच्छा दिल्या आता आज माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा जन्मदिवस होत असताना वाढदिवस साजरा करत असताना तर समस्त महाराष्ट्रातील नुसते शिवसैनिक नव्हे तर आम जनतेच्यासुद्धा मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मागे शुभेच्छा आहेत आणि निश्चित येणारं वर्ष विधानसभा निवडणुकीचं आहे आणि हीच मनोकामना आहे आमच्या सर्व शिवसैनिकाची हे विधानसभेतून निश्चित या महाराष्ट्रात परिवर्तन होणार आहे आणि परिवर्तन होत असताना या महाराष्ट्राचं नेतृत्व पुन्हा एकदा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या हातात येईल असा विश्वास आम्हा शिवसैनिकांना आणि वाढदिवसाच्या निमित्ताने हीच आम्ही प्रार्थना केली की के पुढचा वाढदिवस हा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा होईल उद्धवजी ठाकरे अर्थात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून असतील अशा प्रकारचा आमच्या सर्व शिवसैनिकांचा मनोदय नीति आयोगाची आज बैठक आहे राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे दिल्लीत आहेत बैठकीतून महाराष्ट्रात मला असं वाटतं आपण बजेटमध्येच बघितलेलं आहे महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्राचा उत्पन्नाचा वाटा किती मोठ्या प्रमाणात असताना महाराष्ट्राच्या वाट्याला सातत्यानं अपमानच सहन केला जातो महाराष्ट्रात सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचं कर्ज महाराष्ट्राच्या डोक्यावर असताना नीती आयोग महाराष्ट्राला न्याय देतच नाही अशा प्रकारची भूमिका आहे महाराष्ट्राला काय जे ज्या राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता नाही तिथंसुद्धा तसंच आहे आणि महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता असूनसुद्धा नीती आयोग महाराष्ट्राला न्याय देत नाही ही ही मनो ही भावना सगळं महाराष्ट्राची आहे आधुनिक महाराष्ट्रातील उद्धव ठाकरे औरंगी आहेत अशा प्रकारची टीका, आचा टीका, आहे टीका जी आहे ती नितेश राणेंनी केली आहे वारंवार अशा प्रकारची टीका करतात अमित शहानी देखील पुण्यामध्ये आल्यानंतर औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष उद्धव ठाकरे आहेत असं देखील टीका केली होती मला असं वाटतं यांच्या फार टीकेकडे लक्ष देऊन आहे हे वायफ खालच्या स्तरावर बोलणारे लोक आहेत उद्धवजी ठाकरे साहेब एक मा म्हणजे नितेश राणेकडून आम्ही तर अपेक्षा काही करत नाही त्यांची कोणती भाषा असं पण अमित शहा देशाचे गृहमंत्री त्यांच्याकडून अशी भाषा फक्त ही अपेक्षित नाही आहे आणि पूर्णपणे राजकीय दृष्टीने ज्या पद्धतीने ते बोलतात तसंच तर आम्ही तरी नाही सोडणार दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये मा ठिकठिकाणी पुराची परिस्थिती आहे पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता अजून देखील सांगलीमध्ये दे देखील धरणाचं पाणी सोडल्यामुळे परिस्थिती निर्माण होऊ शकते अशा वेळेस कशा पद्धतीने तुम्ही हे आहात कारण की नीती आयोगाच्या बैठकीला जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दिल्लीमध्ये गेले पण या सगळ्या स्थितीमध्ये महाराष्ट्राचं सरकार पूर्णपणे अपयशी फेल ठरलेलं आहे पुणे असेल मुंबई असेल नागपूर असेल हे सगळ्या महानगराची स्थिती जर बघितली तर जनतेचं राहणं जगणं मुश्किल झालं आहे प्रत्येकाच्या घरामध्ये कमरे इतकं पाणी घुसलेलं आहे नियोजनाचा अभाव आहे नुसतं गुत्तेदारांना पोस पोसण्यासाठी

आणि प्रशासनातले लोक मंत्र्याची उजरेगिरी करण्यामध्ये गुंग आहे जनतेचं काही का होत नाही जनता झुळीत जाओ बाजेवर जाओ नाही तर कॉटवर जाऊ यांना घेणं देणं काही राहिलेलं नाही आहे महाराष्ट्राची अशी परिस्थिती असताना सुद्धा प्रशासन सुद्धा मला वाटतं ज्या पद्धतीनं रोमचा राजा ज्या पद्धतीनं ऐश्वरामात राहत होता तशाच पद्धतीनं प्रशासन आहे आणि मंत्री आहेत आणि जनता हे सर्वसामान्यपणेच राहते आतापर्यंत ठाकरेंच्या चाळीस नगरसेवक गेले आहेत दोन दिवसापूर्वीच काही नगरसेवकांनी पक्षप्रवेश केला आहे एकंदरीतच काय वाटतं मला असं वाटतं किती नगरसेवक गेल्यानंतर सुद्धा लोकसभेचा निकाल आपण पाहिलेला आहे शिवसेनेचे तीनला ला तीन खासदार इथं निवडून आले चौथाही आला असता पण यांनी कटस्था कारस्थानामुळे तो येऊ दिलेला नाही याचाच अर्थ जनता उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत आहे असे लोक गेले असतील आमिष प्रलोभनं सगळ्यांना काय काय आमिष दिलं चेक करा कोणाला महानगरपालिकेतून दोन कोटीचा फंड कोणाला चार कोटीचा फंड याच्याशिवाय एकही नगरसेवक फार मनोभावे गेलेला नाही फक्त निधी फंड आणि आर्थिक प्रलोभन याच्यातून हे लोक गेले मला असं वाटतं ही गोष्ट फार दिवस टिकत नसतं थँक्यू